समाजसेवक walmik anna karad. मंडळी, हे टायटल तुम्हाला थोडंसं खटकलं असेल, मात्र समाजसेवक walmik karad असं म्हणून बऱ्याच लोकांनी वाल्मिक कराडला संबोधलं. एवढंच नाही तर walmik karad याच्यावरती गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर, वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर वेळोवेळी walmik karad याला सोडवण्यासाठी खरं तर मोर्चे निघाले. एवढंच नाही तर रस्त्यावरती बसून आंदोलन सुद्धा झाले. walmik karad समाजसेवक आहे, कितीतरी लोकांचं अन्नामुळे चांगलं झालंय असा सूर कुठं ना कुठं तरी उमटताना पाहायला मिळू लागला. मात्र किती मोठा समाजसेवक असला तरी एखाद्या गुन्ह्यात जर का तो अडकला तर तो गुन्हेगारच असतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. समाजसेवक म्हणून काहींनी संबोधलं वाल्मिक कराडला. तब्बल 6 वेळा खंडणी मागितल्याचा खऱ्या अर्थानं खळबळजनक आरोप वाल्मिक कराडवरती केला जातोय. आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या खुलाशामध्ये नवनवीन बाबी आता समोर यायला लागल्यात. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे भयानक फोटो माध्यमांवरती प्रसारित झाल्यानंतर त्या हत्याकांडामधील प्रमुख मुख्य आरोपी walmik karad याच्याशी अत्यंत घनिष्ठ संबंध असलेले धनंजय मुंडे यांनी राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे दिला आणि तो राजीनामा स्वीकारला सुद्धा. परंतु मुंडेंच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची चिन्ह आता आहेत. आवादाच्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबातून मोठे खुलासे झाले. या खुलासामध्ये माजी मंत्री यांच्या अडचणी सुद्धा वाढू शकतात, यात तीळ मात्र शंका नाही. 28 ऑगस्टला वाल्मिक कराडनं खंडणीची पहिली मागणी केली. परळीत येऊन भेटा नाहीतर काम बंद करा अशी धमकी दिल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर 11 सप्टेंबरला कराडनं पुन्हा फोन करून धमकी देऊन जिल्ह्यात तुमचं काम कुठे सुरू आहे याची मला माहिती असल्याचं म्हटलंय. तुमच्या वरिष्ठांना माझ्याकडे घेऊन या असंही कराडनं धमकावल्याचं पाहायला मिळतंय. असे हे सगळे जबाब आहेत आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांचे आणि ते जबाब खरं तर आता पोलिसांना मिळालेत. 8 ऑक्टोबरला कराडने तिसऱ्यांदा खंडणीची मागणी केली. यावेळी विष्णू चाटे आणि आवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी शिवाजी थोपटे यांची माजी मंत्री धनंजय मुंडेंच्या कार्यालयात भेट झाली. त्यावेळी प्लांट सुरू ठेवायचा असेल तर 2 कोटी रुपये द्या, नाहीतर प्लांट सुरू ठेवू देणार नसल्याची धमकी देण्यात आली. त्यानंतर 26 नोव्हेंबरला सुदर्शन घुलेनं आवादा कंपनीच्या कार्यालयात घुसून धमकी देत 2 कोटी दिले नाही तर काम करू न देण्याचा इशारा सुद्धा दिला होता. 29 नोव्हेंबरला कराडनं पाचव्यांदा फोनवरून खंडणीची धमकी देत काम बंद करण्याचा इशारा दिला. त्याचवेळी कर्मचाऱ्यांना निघून जाण्यासही धमकावले. 6 डिसेंबर रोजी सुदर्शन घुलेनं आवादा कंपनीत घुसून कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला शिवीगाळ करत मारहाण केली आणि शिवाजी थोपटेंकडून 2 कोटी रुपयांची मागणी केली. जर खंडणी दिली नाही तर जिवंत सोडणार नाही असा इशाराही घुलेनं दिला, अशी माहिती आवादा प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांच्या जबाबातून समोर आल्याचं पाहायला मिळतंय. वेळोवेळी या सगळ्या प्रकरणातल्या बारकावे आणि छोट्या छोट्या गोष्टी आता समोर यायला लागल्यात. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरण कुठेतरी दाबलं जातंय का? walmik karad ज्याला समाजसेवक म्हणून संबोधलं जातं, दुसऱ्या बाजूला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मास्टर माइंड असल्याचं सुद्धा बोललं जातंय. मग समाजसेवक कितीही मोठा असला तरी तो गुन्हा केल्यानंतर गुन्हेगार असतो हे सुद्धा तितकंच खरं आहे. मंडळी, तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Trend मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.